आपल्याला बघा फ्रीज ए सी जर रिपेअर करायचा असेल तर किती टूल्स लागतात, बरोबर का? जर तुम्हाला आर ओ फिल्टर जर रिपेअर करायचा असेल ना, जास्त काही टूल्सची गरज लागत नाही बरं का याच्यामध्ये. तर आता आपल्याला पूर्ण सिस्टीम जोडायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पाईप कटर जे आहे हे पाईप कटर आपल्याला लागते, बरोबर का? आता हे जे पाईप आहे आपल्याला ह्या पाईपला सेपमध्ये कट करण्यासाठी, जसं आपण फ्रीजचं काम करायला गेलं तर ट्यूब कटर वापरतात, बरोबर का, पाईप कटर, तसंच हा पाईप कटर आहे. तर ह्याला एक लॉकची सिस्टम दिलेली असते इथं. हे लॉक ओपन केलं की पाठीमागं वरला हा खटका, तर हे ओपन होतं आहे आणि परत ह्याला खटक्याला पुढे ढकललं तर हे काय होतं आहे, लॉक होतं आहे. ठीक आहे. तर सेपमध्ये पाईपला कट करण्यासाठी ह्या पाईप कटरचा वापर होतो आहे. बघा हे किती कट एकदम सेपमध्ये कट झाले, बरोबर का? जर तुम्ही एक्साने किंवा चाकूने जर असं कट केलं तर असं होईल का? हे असं होणारच नाही, एवढं सेपमध्ये कट होते. आणि हे दुसरं म्हणजे पार्ट सर्व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, हा टी डी एस मीटर. जर तुम्हाला टी डी एस चेक करायचा असेल पाण्याचा तर हे टी डी एस मीटरची गरज लागते. आता ह्याच्यामध्ये बघा तीन स्विच दिलेले आहेत. पहिला स्विच आहे होल्ड, दुसरा आहे टेम्परेचर आणि तिसरा ऑन ऑफचा. आता तिसरा ऑन ऑफचा म्हणजे हे जर मीटर आपल्याला ऑन करायचं असेल तर हे ऑन ऑफ करता येते. आणि जे दुसरं आहे, जर समजा आपल्याला टेम्परेचर चेक करायचं असेल पाण्याचं किंवा आपल्या रूमचं टेम्परेचर चेक करायचं असेल तरी टेम्परेचर आपण चेक करू शकतो. आणि हे तिसरं काय आहे, होल्ड. आता जर समजा आपण कस्टमरच्या घरी गेलात तर होतं काय माहिती आहे का, कस्टमर लांब थांबलेला असतं, आपण इथं मशीनजवळ असतात, बरोबर का? ते आपल्याला विचारतं की पाण्याचा टी डी एस किती आहे. मग आता समजा आपण हे पाणी घेतलं, याच्यामध्ये शुद्ध पाणी किंवा नळाचं पाणी घेतलं आहे, तर आपण टी डी एस ज्यावेळेस चेक करतो त्यावेळेस आपण जर दाखवायचं म्हटलं तर ह्यातून बाहेर काढतात, बरोबर का? मग ते परत झिरो झिरो होतं आहे. मग त्यावेळेस काय करायचं, आपण ज्यावेळेस चेक करतात टी डी एस त्यावेळेस होल्ड बटन दाबल्यानंतर काय होतं आहे, हे जे टी डी एस आलेलं आहे मीटरवर ते होल्ड करते. मग त्यावेळेस आपण हे मीटर त्यांना दाखवू शकता की एवढं टी डी एस आहे. आणि हा जो तिसरा आहे हा स्पॅनर आहे. आता हे काय खोलण्यासाठी लागतं, मेम्ब्रेन हाऊसिंगचं जर कॅप खोलाची म्हणलं तर ह्या साईडचं यूज होते, आणि जर पी पी फिल्टर हाऊसिंग जर खोलाचं म्हणलं तर हे या साईडचा स्पॅनर यूज होतं. याच्यामध्ये घालून आणि तुम्ही ह्याला फिरवू शकताय. ठीक आहे. आता समजा हे पूर्ण मशीन आता आपण खाली केलेले आहे. ठीक आहे. आता स्टेप बाय स्टेप आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय होतं, ज्यावेळेस बेसिनला आपण डायव्हर्ट वाल लावलेला असतंय, बरोबर का? डायव्हर्ट वालमधून आलेला पाईप कुठे जाते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा आपल्याला कुठे जाणार, पी पी फिल्टरमध्ये जाणार, बरोबर का? समजा डायव्हर्ट वालमधून आलेला असतंय पाईप आलेला असतंय, बरोबर का? तर डायव्हर्ट वालमधून आलेला पाईप सगळ्यात पहिल्यांदा कुठे जाणार, इथं पी पी फिल्टरच्या इनमध्ये. आता ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, इन दिलेलं आहे, इथं आउट दिलेलं आहे. जर समजा इथं इन आणि आउट दिलं नसतं तर ॲरो. आणि दुसरं म्हणजे कधी पण बरं का, हे जे पी पी फिल्टरचं हाऊसिंग आहे ना, जर समजा इन आणि आउट जर दिलेलं नसेल, ज्यावेळेस तुम्ही भिंतीवर असं लावताय, ठीक आहे, बरोबर का, असं लावणार भिंतीवर, तर कधीही ह्याच्या उजव्या साईडला इन असते, ठीक आहे. कधी याच्या उजव्या साईडलाच इन येते आणि डाव्या साईडला आउट असते. शक्यतो तर नाईंटी नाईन पर्सेंट नाही लिहिलेलं असते, त्याच्यावर तर ॲरो तर असतेच. ठीक आहे. तर आता डायव्हर्ट वॉलमधून ज्यावेळेस पाईप येतोय तो ह्याच्या इनला जाणार, बरोबर का. इनला गेल्यानंतर बघा, इनला फक्त आपल्याला पाईपला काय करायचं आहे, पाईपला ह्याच्यामध्ये जोरात काय करायचं आहे, ह्या कनेक्टरमध्ये प्रेस करायचं आहे, बरोबर का. यास प्रेस केलं की जोरात काय होतंय, फिट होतं त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपल्याला हा पाईप काढायचा असते त्यावेळेस काय करणार, ह्याच्या साईडला एक गोल रिंग दिसते का ही कनेक्टरच्या पुढं गोल रिंग, तर ह्याला काय करायचं आहे, नखाने ना असं दाबून वर ढकलायचं आहे आणि पाईपला काय करायचं आहे, बाहेर ओढायचं आहे, बरोबर का. तर हे पाईप काय होतं आहे, लगेच बाहेर येते. तर आपल्याला काय करायचं, कनेक्टरला हे पाईप जॉईंट करायचं आहे. तर जोरात पाईप दाबाने काय करायचं, प्रेस करायचं आतमध्ये चांगलं याला. झालं तर पाणी ह्याच्यामध्ये येणार सुरुवातीला. आता ह्याच्यामध्ये पाणी आल्यानंतर काय होणार, पाण्यातले जे मोठमोठे कण आहेत, मातीचे, वाळूचे किंवा शेवाळा असेल, मातीतले काही जर जास्त मोठ्या प्रमाणात जे घाण आहे ते सगळं हे पी पी फिल्टरमधून शुद्ध होणार, बरोबर का. पाणी ह्याच्यामध्ये शुद्ध झाल्यानंतर आउटमधून कुठे जाणार, बाहेर पडणार, बरोबर का. आता ह्याच्या आउटला एक पाईप देऊ आपण. पाईप जोरात प्रेस करायचा आहे बरं का, नाही तर काय होतं लिकेजचा प्रॉब्लेम जास्त असते त्या मशीनमध्ये. आता हे आउट झालेलं पाणी कुठे जाणार, सेडिमेंटला. आता सेडिमेंटला ह्याच्या अगोदर एक कनेक्टर लावलेला असतं इथं, बरोबर का. आता पी पी फिल्टरचा हाऊसिंगचं क पाईप जे आहे ते इथल्या कनेक्टरला जॉईंट करायचं आहे, ठीक आहे. इथे एक कनेक्टर असतं, आता इथलं कनेक्टर निघालेले आहेत आपले, बरं का. मग इथं कनेक्ट केलं का, मग ह्या साईडला एक आउट साईडला एक कनेक्टर दिलेलं असतं छोटं, ज्या साईडचा एल्बो बिल्बो बघितलं असेल तुम्ही कनेक्टर, ते कनेक्टर असतं तिथं. मग इथं पाईप आला का हा. आता सगळ्यात पहिल्यांदा इथं आपल्याला काय कनेक्ट करायचं आहे, सेडिमेंट. आता बघा ह्याच्यावर कधी पण जो तुम्ही सेडिमेंट असेल, कार्बन असेल, त्याच्यावर लिहिलेलं असतंय, हे दिसतंय का इथं लिहिलेलं आहे सेडिमेंट, सेडिमेंट फिल्टर लिहिलेलं आहे, बरोबर का. आणि ह्याच्या बघा दोन्ही साईडला फक्त पाईपच दिलेले असतात. आता हे पूर्ण सेडिमेंटचं फिल्टर आहे तो असा येतो, म्हणजे ह्याला कनेक्टर नसतात सुरुवातीला, ह्याला फक्त कॅप दिलेले असतात कंपनी की ह्याच्यात घा काय घाण जाऊ नये म्हणून, आणि मग कॅरीबॅगमध्ये फिट केलेलं असते, पॅक केलेलं असते. ज्यावेळेस फिल्टर येतो नवीन त्यावेळेस असं येतो, ठीक आहे. ह्याच्यावर एकतर सेडिमेंट मग फिल्टर म्हणून लिहिलेलं असतं. आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यावर इन आणि आउटसाठी काय केलेलं असतं, एक ॲरो दिलेला असतं, बरोबर का. आता इथं बघा, इथं ॲरो दिसतंय काय हा, म्हणजे आता इन कोणत्या साईडला आहे, आउट कोणत्या साईडला आहे, या साईडला इन आणि ह्या साईडला आउट. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा ह्यांना एल एल साईजचे कनेक्टर लावून घ्यायचे आहेत. आता हे कनेक्टर काय करायचं आपल्याला, फक्त नुसतं जोरात याच्यामध्ये प्रेस करायचं आहे. दोन्ही साईडला दोन कनेक्टर आपण लावून घ्यायचे आहेत. आता हे काय, हे जे क्लॅम्प आहेत, हे क्लॅम्प मशीन जर तुम्ही नवीन मशीन घेतली तर हे ऑलरेडी ह्याच्यामध्ये क्लॅम्प आलेले असतात, जर नसेल तर तुम्ही क्लॅम्प हे लावू शकताय. आता हे क्लॅम्पमध्ये फक्त आपल्याला जोरात प्रेस करायचं आहे बरं का, हे बरोबर का. आता ह्या साईडला इन आहे, बरोबर का. आता इथून आलेला पाईप कुठे जाणार, सेडिमेंटच्या इनला जाणार, बरोबर का. सेडिमेंटच्या इनला गेल्यानंतर सेडिमेंटच्या आउटमधून जो पाईप निघणार आहे तो कशाला जाणार, हां, कार्बनला. आता मला सांगा सेडिमेंटमध्ये काय होणार? पाणी जे पी पी फिल्टरमधून जे पाणी शुद्ध होऊन आलेलं असते, त्याच्यातले वाळू जे मातीचे कण आहेत किंवा धुळीचे कण आहेत जे शुद्ध झालेलं असते, त्याच्यातूनही काय बारीक बारीक राहिलेलं असते ते हे सेडिमेंट काय करते, ते पाणी शुद्ध करून पुढं पाठवते. आता त्याच्यामधलं पुढं पाणी आलं की कुठं जाणार? कार्बनमध्ये. आता कार्बनचे इथं दोन साईडला दोन कनेक्टर लावून घेऊ पहिला. आता बघा ह्याच्यावर पण एक ॲरो दिलेला आहे, ह्या साईडला इन आहे, या साईडला आउट आहे. तर आता या साईडला इन आहे, आता ह्याचं बघा आउट कुठं आहे? या साईडला आहे. तर ह्याच्या आउट साईडच्या जवळच आपल्याला इन घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार, पायपिंग आपल्याला जास्त फिरवावं पण लागत नाही, जवळच्या जवळ पायपिंग ह्याची होऊन जाते. तर आता ह्या साईडला इन आहे, तर काय करायचं, हे फिल्टर इथं लावून घ्यायचा. आता ह्याच्यावर पण लिहिलेलं आहे बघा कार्बन फिल्टर, ठीक आहे. प्रत्येक फिल्टरवर काय लिहिलेलं असतंय त्याचं नाव हे लिहिलेलं असतंय. जर समजा चुकून जर हा फिल्टर कार्बन फिल्टर अगोदर झाला तर हे काय प्रॉब्लेम होत नाही. आता हे बघा ह्याचा सेडिमेंटचा आउट आणि कार्बनचा इन जवळजवळ आले, मग इथं आपल्याला काय थोडाच पाईप लागेल, बरोबर का. तर इथं काय करू, पाईपचा आपण एक कनेक्टर तुकडा तुकडा टाकून घेऊ छोटासा. जो कार्बन आहे, कार्बनचं काय काम असतंय, पाण्यातील चव आणि वास हे पूर्ण क्लिअर करायचं. म्हणजे पाण्याची चव जर खराब असेल तर हे पूर्ण त्यातून काय करणार, पाण्याला शुद्ध करणार. आणि पाण्याला जे घाण वास येत असतंय ते घाण वास येत असेल तर फिल्टर काय करणार, कार्बन फिल्टर ते वास बंद करणार, म्हणजे काढून टाकणार त्या पाण्यामधला वास. आता कार्बनमधून पाणी श हे होऊन आलं, त्याचा चव आणि वास हां म्हणजे सु शुद्ध होऊन आलं. आता ह्याच्यानंतर पाणी कशात जाणार, एस व्ही वॉलमध्ये. आता एस व्ही वॉलचं काय काम असते,
स्टॉप करणे पाणी.
हां ज्यावेळेस ह्याला सप्लाय मिळेल त्यावेळेस पाण्याला पुढं सोडणे, आणि ज्यावेळेस सप्लाय ह्याचा पूर्णपणे बंद होईल त्यावेळेस पाण्याला थांबवणे, इथंच थांबवणे, ठीक आहे. आता ह्याच्या आउटमधून जे पाणी येते ते कशाला जाणार, एस व्ही वॉलच्या इनला जाणार. आता ह्याच्यामध्ये पण लिहिलेलं आहे बघा, इन आणि आउट लिहिलेलं असतंय, ठीक आहे. इन आणि आउट नसेल लिहिलेला तर एक छोटासा ॲरो दिलेला असतंय. आता ह्याचं लेफ्ट साईडला इन लिहिलेलं आहे, तर ज्या साईडला इन लिहिलं त्या साईडला आपण ह्याचा इन करूया. आता एस व्ही वॉल नंतर दुसरा कुठला हे येणार पार्ट येणार, तर आपला बूस्टर पंप येणार. तर आता बघा बूस्टर पंपला आता इथं ह्याचा पण सेम तसंच आहे, या साईडला इन आहे, इथं ॲरो दिलेला आहे, इथं इन आणि आउट लिहिलेलं नाही. तर या साईडला इन आणि ह्या साईडला आउट आहे, कारण की इथं असा ॲरो दाखवलेला आहे त्या साईडला, म्हणजे त्या साईडला आउट आहे. आता हे बघा ह्याला दोन कनेक्टर आपल्याला जोडून घ्यावं लागतात पहिला. ह्याच्यासोबत कनेक्टर येत नाहीत बरं का नवीन मोटरसोबत, आणि ह्याचे कनेक्टर थोडे मोठे असतात. तर आता बघा एस व्ही वॉल जवळ आहे तर आपल्याला ह्या साईडला आपल्याला एक कनेक्टर करू करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं जवळच्या जवळ आपल्याला पाईप आपला लावता येते. एस व्ही वॉलमधून आउट झालेला पाईप कुठे जाणार, बूस्टर पंपच्या इनला जाणार.
आता बूस्टर पंपच्या इनला देऊ इथं आपण जवळच्या जवळ. आणि कधी पण जोडताना आता इथं आपले पाईप जरा मोठे झालेत, ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअलमध्ये कस्टमरच्या घरी मशीन जोडताय त्यावेळेस हे जे पाईपाचा सेप आहे ते एकदम व्यवस्थितच द्यायचा. आता बूस्टरमध्ये आला, पंपमध्ये पाणी आलं, आता बूस्टर पंपचं काय काम असते, जे लो प्रेशरचं पाणी आहे, जे कमी प्रेशरचं पाणी आहे त्या पाण्याचं काय करणार, ते हाय स्पीडमध्ये कन्व्हर्ट करणार, म्हणजे त्याचा प्रेशर वाढवणार. आता कधी पण बघा, हा फक्त काय आहे, मेम्ब्रेन हाऊसिंग आहे. तर मेम्ब्रेन कशात असते, मेम्ब्रेन ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकलेलं असते. हे बघा, हे मेम्ब्रेन आहे. आता आता ह्याच्यामध्ये ऐंशी जी पी डीचं येते, पंच्याहत्तर जी पी डीचं येते, शंभर जी पी डीचं येते, ठीक आहे, एकशे दहा जी पी डीचं पण मेम्ब्रेन येते. तर आता हे बघा, ह्या साईडला ज्या साईडला दोन वायसर दिलेले आहेत, तर ज्या साईडला दोन वायसर येते ते आतल्या साईडला घालायचं असते. आणि ज्या साईडला बघा हे असं वरती रबर येते ते कुठल्या बाहेरच्या साईडला राहणार, ज्या साईड हे या साईडला वायसर पण नाहीत ते वरच्या साईडला राहणार. आणि हे जे मेम्ब्रेन आहे ते आत पूर्णपणे गेलं पाहिजे बरं का. हे जे लेवल आहे हे लेवलच्या आतमध्ये गेलं पाहिजे. ह्याच्या झालं का लेवल आहे ह्याच्या, ठीक आहे, पूर्ण जोपर्यंत लेवलला जात नाही तोपर्यंत ह्याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे जे कॅप आहे, आणि कॅप लावताना कधी पण ह्याला दोन वायसर येतात. जर तुम्ही नवीन मशीन बसवत असाल, ह्याचे जे वायसर आहेत ना वायसर, तर मशीन ह्याच्या आतमध्ये टाकलेले असतात. जर हे वायसर नाही लावले तर काय होणार, पाणी लीक होणार, पाणी लीक थांबणारच नाही. आणि ह्या साईडला एक कॅपच्या आतल्या साईडला एक वायसर लावायचा. दोन्ही वायसर जोडून घेऊन काय करायचं आपल्याला पाहिजे असेल तर ह्याला टेफ्लॉन टेप लावायचं. टेफ्लॉन टेप लावल्यानं काय होतं, एकदम फिट बसतं हे, म्हणजे पाणी लिकेजचा जो प्रॉब्लेम आहे ते अजिबात राहणार नाही. आता ह्याच्यामध्ये बघा, आता इन कोणत्या साईडला आणि आउट आउट कोणत्या साईडला, ज्या साईडला हां हां बरोबर, सिंगल ज्या साईडला आहे त्या साईडला काय आहे, इन आहे. आणि ज्या साईडला दोन आहेत त्या साईडला एक शुद्ध पाण्याचा पाईप असणार आहे आणि एक शुद्ध अशुद्ध म्हणजे वेस्ट पाण्याचा पाईप असणार आहे. तर आता शुद्ध आणि वेस्ट वेस्ट कुठला सांगा बरं मला.
सेंटरचा.
हां, जे सेंटरला आहे ते कुठलं आहे, शुद्ध पाण्याचं, बरोबर आहे. आणि हे जे आउटसाईडला आहे ते वेस्ट पाण्याचं. हे कधी पण लक्षात ठेवायचं बरं का याचं. तर आता पाय काय करायचं आपल्याला, हा मेम्ब्रेन नाही इथं क्लॅममध्ये जोडून घ्यायचा आहे. तर आता आपण बघा, हे बूस्टर पंपामधून आउट झालेलं पाणी कशात जाणार, मेम्ब्रेनमध्ये जाणार, बरोबर का. हां, तर हे पे पाईप कनेक्ट करून घेऊ आपण. आता हे मेम्ब्रेनच्या ह्याच्यामध्ये इन पाणी झालं, बरोबर का. आता पाणी इन झाल्यानंतर पाणी हे कुठे जाणार, सगळ्यात पहिल्यांदा हे मेम्ब्रेनमधून शुद्ध होणार, बरोबर का. जसं बूस्टर बूस्टर पंप काम काय करतंय, पाण्याचा प्रेशर वाढवायचं काम करतंय का. तर ह्याचं जे छिद्र आहेत मेम्ब्रेनचे ते किती zero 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 one point micro मायक्रॉनमध्ये असतात. त्यामुळं काय करावं लागतंय, ह्याला पाण्याचा प्रेशर जास्त असावं लागतंय. जर पाण्याचा प्रेशर जास्त नसेल तर पाणी शुद्ध होईल का, नाही होणार, ठीक आहे. त्यासाठी हे बूस्टर पंप महत्त्वाचा असते. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे हाच आहे मेम्ब्रेन, ठीक आहे. मेम्ब्रेन नसेल तर पाणी शुद्ध होईल का, नाहीच होणार. हे सेंटरला जे भाग आहे, जे सेंटरला जे पाईप आहे ते काय असणार आहे, शुद्ध पाण्याचं असणार आहे. आता मेम्ब्रेनमधून शुद्ध झालेलं पाणी कशात जाणार, मिनरलमध्ये जाणार. आता मिनरलला आपल्याला दोन एल टाईपचे दोन कनेक्टर जॉईंट कनेक्ट करून घ्यायचे आहेत, ठीक आहे.
आता ह्याच्यावर आणि इन आणि आउट नाही लिहिलेलं, ह्या साईडला कुठं तर आरो दिला असेल बरं का, पण हे असं चमकत असल्यामुळं नाही दिसत नाही. असं जर असेल शक्यतो ह्या जायचं ज्या साईडला कोळसा आहे हां त्या साईडला काय करायचं आपल्याला इन करायचं आहे, बरोबर का. तर आपल्याला आता मेम्ब्रेनमधून शुद्ध आलेलं पाणी काय करायचं आहे, या साईडला इन करायचं आहे. तर आता आपल्याला या साईडला इन करायचं आहे म्हणून काय करतो, कनेक्टर मी या साईडला घेतो ह्याचं. तर आता मेम्ब्रेनमधून शुद्ध झालेलं पाणी कशात जाणार, मिनरलमध्ये जाणार. आता मेम्ब्रेनमधून शुद्ध झालेलं पाणी आलं मिनरलमध्ये, बरोबर का. आता मिनरलचं काय काम असतंय, जे पाण्यातील जे मिनरल्स कमी झालेले आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम जे काय मिनरल्स आहेत ते मॅ ते मिनरल्स वाढवण्याचे काम कोण करतंय, मिनरल करतंय, ठीक आहे. आता हे ह्याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही ऑल टाईपचे मिनरल वाढवण्यासाठी वेगवेगळे हे दिलेले आहेत. ह्यात चारकोल आहे, परत हे वेगवेगळे अजून दोन तीनमध्ये हे आहेत बघा, दिसतात का बारीक बारीक कणाचे हे आहेत. परत हे गारगोटेसारखे दगड आहेत याच्यामध्ये बारीक बारीक. तर हे काय करतात सगळे मिळून काय करणार, पाण्यातले जे मिनरल ऑलरेडी कमी झालेले आहेत मेम्ब्रेनमुळं ते परत मिनरल वाढवण्याचं काम कोण करतंय, मिनरल करतंय. आता मिनरलमधून पाणी आल्यानंतर कुठे जाणार, आता जाणार यू व्ही ट्यूबला, बरोबर का. तर आता यू व्ही ट्यूबला आता बघा ह्याच्यावरती इन आणि आउट लिहिलेलं नाही, तर या साईडला कोणत्या साईडला इन आणि कोणत्या साईडला आउट केलं चालेल, तर ह्याच्यामध्ये काय असं काय नाही बरं का, कोणत्याही साईडला इन आणि कोणत्याही साईडला आउट केलं तरी चालतंय. हे फक्त काय आहे, एक यू व्ही चेंबर आहे हे, बरोबर का. ह्याच्यामध्ये पाणी जाणार, पण यू व्ही चेंबरच्या आतमध्ये काय असते, एक यू व्ही ट्यूब असते. हे बघू शकता एल ई डी टाईपची एक ट्यूब आहे, एक अशा टाईपची एक येते आणि नाहीतर मग काचेची एक येते यू व्ही ट्यूब. आता ह्या साईडला फक्त प्लस आणि मायनस दोनच वायर आहेत, बरोबर का. आणि जर समजा काचेचे असेल तर सर त्याला वेगळे कधी कधी चोक येते, बरोबर का. तर ह्याच्यामध्ये काय आहे, फक्त एल ई डी टाईप एक ट्यूब आहे, तर ते हे ट्यूब आहे ना ह्याच्यामध्ये फक्त घालायचे आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये घातलं, आता ह्याला काय होणार, प्लस आणि मायनसचा सप्लाय येणार. आता ह्याला दोन कनेक्टर दिलेले आहेत बघा, या साईडला एक आणि या साईडला एक, तर कुठल्याही साईडला इन आणि कुठल्याही साईडला आउट केलं तरी चालतं याचं. आता बघा मेम्ब्रेनमधून जे शुद्ध पाणी आलेलं आहे, मिनरल वाढून आलेलं आहे, ते ट्यूब टू यू व्ही ट्यूबच्या या साईडला देऊया आपण. मिनरलमधून जे पाणी आलं ते आता यू व्ही साईडच्या ह्या साईडला इन झालं, आता आउट कुठून होणार, या साईडनं आउट होणार, बरोबर का. तर आता काय करू, या साईडला एक आपण पाईप देऊया. आता पाईप हा दिला आपण इथं, बरोबर का. आता यू व्ही ट्यूबचं काय काम असतंय, जे बॅक्टेरिया, हां पाण्यात जे बॅक्टेरिया आहे, जे डोळ्यालाही न दिसणारा बॅक्टेरिया आहे, सूक्ष्मजीव आहे, त्याला डिॲक्टिवेट करायचं काम कोण करतंय, हे यू व्ही ट्यूब करतंय. आता यू व्ही ट्यूबमधून हे जे पाईप आलेलं आहे ते पाईप कुठे जाणार आहे शेवटी, ह्या पूर्ण टँकमध्ये जे एक छिद्र दिलेलं असतं या साईडला, तर या साईडला हे पाणी शुद्ध झालेलं पाणी सगळं टँकमध्ये जाणार, बरोबर का. तर अजून एक आपलं हे राहिलेलं आहे, कनेक्शन राहिलेलं आहे. आता ते कोणतं कनेक्शन राहिलेलं आहे बघा. आता बघा हे आपण पूर्ण शुद्ध पाण्याचं कनेक्शन तर केलेलं आहे, बरोबर का. आता हे जे वेस्ट पाण्याचं कनेक्शन करायचं राहिलेलं आहे. आता जे वेस्ट साईडचं पाणी आहे, बरोबर का, त्याला एक पाईप आपल्याला जोडायचा आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे काय जोडा कुठे जोडायचं आहे पाईप, एफ आरला. आता एफ आरचं काय काम असतंय, पाण्याचा जो फ्लो आहे तो पाण्याचा फ्लो कमी करायचा, म्हणजे पाण्याला बाहेर जे वेस्ट पाणी जाणार आहे त्याचं नियंत्रण करत आहे, म्हणजे जास्त वेस्ट पाणी बाहेर जाऊ देत नाही. त्याच्यामुळं काय होतं आहे, जास्त इकडे शुद्ध पाणी जेवढं जास्त येता येईल तेवढं जास्त पाणी येत आहे. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय एफ आरचं एवढंच काम आहे, फक्त जास्त वेस्ट पाणी जाऊ द्यायचं नाही. हे जे वेस्ट पाण्याचा पाईप आलेला आहे तो एफ आरच्या एफ आरला पण ॲरो दिलेला आहे, दिसतंय का? म्हणजे या साईडला इन आणि या साईडला आउट. तर या साईडला इन करू आपण पाणी पाणी आणि हे जे पाणी आहे, हे जे दुसरा पाईप आहे, हे काय दुसरा पाईप कुठे जाणार? आता हे जे दुसरा पाईप आहे कुठे जाणार? पाणी वे वेस्ट पाणी पूर्ण आपण बेसिनमध्ये हा पाणी पाईप सोडून देऊ शकतो. ठीक आहे, तर हा झाला वेस्ट पाण्याचा पायपिंग. तर आता समजा आपल्याला पाण्याचा टी डी एस वाढवायचा आहे, जर आपल्याला T D S controller add करायचा आहे, जर आपल्याला कस्टमर म्हणले की आम्हाला टी डी एस थोडा वाढवून पाहिजे, तर आपल्याला टी डी एस कंट्रोलर शक्यतो टी डी एस कंट्रोलर नाही कधी द्यायचं माहिती आहे का, मेम्ब्रेनच्या इनच्या साईडला द्यायचं आहे. आता बघा आपल्याला इथं पाईप तर दिलेला आहे, बरोबर आहे का, पाईप लावलेला आहे, पण आपल्याला मध्ये एक पाईप काढायचा आहे, त्यासाठी एक दुसरा हे कनेक्टर टाकायचा आहे. कोणता टाकायचा आहे, जे टी टाईपचा कनेक्टर आहे, बरोबर का, टी टाईपचा कनेक्टर आपल्याला इथं टाकायचा आहे. आता हे बघा, हे बूस्टर पंपवरून आलेला पाईप आहे, बरोबर का, ते दिलं इथं, बरोबर का. आता हे जे हे आहे जागा राहिली आहे, इथे एक पाईप लावायचा आहे, तर इथं कुठला पाईप देणार आपण, हे जे जागा राहिलेली आहे हे टी कनेक्टरची, तर इथं आपल्याला एक पाईप का लावायचा आहे. हा पाईप इथं लावला का, तर आता ह्याच्या पुढं आपल्याला काय लावायचं आहे, टी डी एस कंट्रोलर लावायचा आहे. आता तुम्हाला मगा म्हणल्यासारखं बघा, हे एक कॉक दिलेलं असतंय, बरोबर का. आता हे म्हणजे पूर्ण बंद आहे, बरोबर का. पाणी इकडं जर चालू असलं तर इकडे जाणार का हे फ्लो याचा, नाही जाणार, पाणी स्टॉप झालेलं. जर आपल्याला टी डी एस वाढवायचा असेल तर ह्याला फक्त एकदम नॉर्मल फक्त काय करायचं आहे, ऑन करायचं आहे. म्हणजे हे जसं तुम्ही असं इकडे जास्त फिरवचाल त्यावेळेस पाणी काय होणार, आरपार जाणार, प्रेशर इकडे बाहेर येणार. तर आता बघा हे टी डी एस कंट्रोलर कुठं लावायचं, हे जे पाणी आहे म्हणजे शुद्ध जास्त न झालेलं पाणी मोटरतून आलं तर इथं तुम्ही टी डी एस कंट्रोलर लावलात. आता इथं तुम्ही टी डी एस कंट्रोलर लावलात, आता दुसरा पाईप ह्याच्या आउटमधून आपल्याला बाहेर काढायचा आहे. आता हे जे आउटचा पाईप आपल्याला कुठं लावायचा आहे, कधी ह्या मिनरल आणि यू व्ही ट्यूबच्या मध्ये लावायचा आहे. हे दोन्हीच्या मध्ये आपल्याला टीचं कनेक्शन करायचं आहे. मिनरल मिनरल आणि यू व्ही ट्यूबच्या मध्ये आपण एक टीचं कनेक्टर टाकलं का, आता हे जे टी डी एस कंट्रोलरचं जे पाईप आलेलं आहे ते कुठं जाणार, या टीच्या कनेक्शनला जाणार. हे झालं का टी डी एस कंट्रोलरचं कनेक्शन. आता जर तुम्ही टी डी एस वाढवायचं म्हणलं, इथून जर पाणी सोडलं तर पाणी मेम्ब्रेनमधून न शुद्ध झालेलं पाणी कुठे जाणार, डायरेक्ट यू व्ही चेंबरच्या जवळच येणार, बरोबर का. आणि यू व्ही चेंबरमधून त्याचं बॅक्टेरिया जर असेल त्याच्यामध्ये, कारण की जास्त ते शुद्ध नाही झालेलं नाही पाणी, बरोबर का, त्यामुळे काय होणार, त्यातला बॅक्टेरिया पण मरणार ह्याच्यातून, बरोबर का. तर अशा पद्धतीने तुम्ही आता जर टी डी एस वाढवायचं म्हणलं ऑन जर केलं तर हे डायरेक्ट बूस्टर पंपमधून आलेलं पाणी कुठून जाणार, शॉर्टकटमधून इथून येणार, बरोबर का. आणि इथून कुठं यू व्ही ट्यूबमधून डायरेक्ट कुठं जाणार, टाकेत. म्हणजे हे तर टी डी एस काय होणार त्याचा वाढणार. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण मशीन जर जोडायची म्हणलं तर जोडू शकताय.